पालकमंत्री gulabrao patil आणि शेतकरी नेते bachhu kadu यांच्यातील वाद आता शिगेला पोहोचलाय. bachhu kadu यांनी gulabrao patil यांच्या निवासस्थानी आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. यावर पालकमंत्री पाटील यांनी बच्चू कडूंना थेट आव्हान दिलं. bachhu kadu माझ्या घरासमोर आंदोलन करायचं म्हणत आहेत. bachhu kadu यांनी पाळधी गावात येऊन दाखवावं असं आव्हान gulabrao patil यांनी दिलंय.
अरे बाबा उन्मेष दादा, तू पाच वरीस खासदार होता, कधी बोंब पडली रे तुझी रे? कुठेच आला नाही बाबा तू. आता काय शेतकरी सांगतोय मोर्चे बिर्चे, तो तो तुमचा धंदा नाही, तो हमारा धंदा आहे हो, आमचा धंदा आहे हो. आम्ही शिंगाडे काढत असे दहा वीस लोक आहेत का हो? बच्चू भाऊ म्हणले की गुलाबराव पाटलाच्या घरी मोर्चा काढेल, तू येणार काका पाहिजे इथं देख तू ही जाव एक सगळा गावमा. हे हे विनाकारण चुकीच्या गोष्टी करणं मला पटत नाही.
गुलाबरावचं प्रेम कमळावर वाढलेलं आहे. मला वाटतं एवढा चांगला गुलाब सोडून तुम्ही कमळाच्या पाठी का लागले गुलाबराव? आणि राहिली गोष्ट तुमच्या गावात यायची, तर तुम्ही राज्याचे मंत्री आहो, तुम्ही आता एका गावचे थोडे आहे. आणि तुमची इच्छा पूर्ण करू ना गुलाबराव, आम्ही येऊ तुमच्या घरी.
कधी जाणार तुम्ही?
पाच तारखेला मी Jalgaon मध्ये आहे, तुमच्या गावात, तुमच्या जिल्ह्यात आहे, तुमच्या आजूबाजूला आहो. तुम आप तुम्ही जर म्हटलं तर घरी येऊ.